आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer. Complete care active woman यामध्ये 9150 रुपयांचं पॅकेज आता फक्त 2499 रुपयात. 90हून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त 30 मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, HbA1c, thyroid profile, vitamin D, vitamin B12, serum iron यांसह 92 टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. 65 वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी 10% एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्यातील मेंढवण येथील सुपुत्राला काश्मीर खोऱ्यामध्ये वीरमरण आलंय. तंगधार क्षेत्रामध्ये पाकिस्तानच्या गोळीबारात हा जवान धारातीर्थी पडलाय. भारतीय लष्करानं प्रत्युत्तरात केलेल्या गोळीबारात रामदास साहेबराव बडे या जवानाला वीरमरण प्राप्त झालंय. काश्मीर खोऱ्यातून मुंबईला विशेष विमानानं हे पार्थिव पाठवण्यात आलं असून उद्या बुधवारी संगमनेर तालुक्यातील मेंढवण या त्यांच्या मूळगावी त्यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. तर संगमनेरचे तहसीलदार धीरज मांजरे हे पथकासह मेंढवणमध्ये गेले असून लष्करी अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार अंत्यसंस्काराची तयारी सुरू केली गेली आहे. शहीद रामदास बडे यांच्या पश्चात वृद्ध वीरमाता, पत्नी, 11वीत शिकणारी मुलगी आणि 9वीत शिकणारा मुलगा, छोटा भाऊ असा परिवार आहे. संगमनेर तालुक्याचा वीर जवान शहीद झाल्याची बातमी पसरताच तालुक्यावर मोठी शोककळा पसरली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.